आजकाल कोणत्याही वयामध्ये केस गळायला खूप खूपच सुरुवात झालेली आहे. प्रत्येकाचे, अगदी तरुण मुलींचे सुद्धा केस गळतात. परंतु केस गळण्यासाठी मग उपाय काय आहेत? तर ह्याच्यासाठी खास उपाय हा आहे की दही आणि अळशीच्या बिया, म्हणजे ज्याला आपण जवस असं म्हणतो, तर दही आणि अळशीच्या ज्या बिया आहेत ह्या खूप फायदेशीर आहेत. ह्या एकत्र खाण्यामुळे खूप फायदा होतो. तसंच ह्याचा हेअर मास्कसुद्धा आपण कप आपल्या डोक्याला लावू शकतो. तर आता हे कसे फायदेशीर आहेत हे आपण आता बघूयात. तर ह्याच्यामध्ये काय करायचं की दुपारीच्या जेवणामध्ये दही आणि भाजलेल्या अळशीच्या बियांची पूड एकत्र करून जर खाल्ली तर ती खूप फायदेशीर असते. पोषण मूल्य समृद्ध असतं हे. तसंच गाईचं दूध, जे घरी शक्यतो दही बनवलेलं असतं गाईच्या दुधापासून, ते खूप चांगलं, ते दही घ्यायचं आणि त्याच्यात एक चमचा भाजून घेतलेल्या अळशीच्या बिया पावडर टाकायची आणि मग रोजच्या आहारात हे समाविष्ट करायचं. त्याचप्रमाणे अळशीच्या बिया भाजल्यानंतर त्याच्यातली जी पोषक तत्वे असतात ती अधिक सक्रिय होतात आणि पचायला देखील सोपी असतात. अळशीच्या बिया यामध्ये नैसर्गिक ओमेगा फॅटी थ्री फॅ ॲसिड असतं, त्यामुळे केस गळती कमी होते आणि पचनसंस्थेला ते खूप मजबूत करतं, कारण त्याच्यामध्ये दह्याचे बा प्रोबायोटिक्स असतात, त्याच्यामुळे पचनसंस्थासुद्धा खूप चांगली होते. हे दोन्ही पदार्थ एकत्र करून आपण खाल्ले पाहिजेत. त्याचप्रमाणे ते केसांच्या मुळाशीसाठी पण उपयोगाचे आहेत. तर दही आणि अळशीच्या बिया फक्त खायच्या नाहीत, तर त्याचा हेअर मास्क करून सुद्धा आपण लावू शकतो. दोन ते तीन चमचे अळशीच्या बिया घ्यायच्या, मध्यम आचेवर उकळायच्या. उकळल्यानंतर जेलसारखा जो घट्ट अर्क बाहेर येतो आणि ते चिकट होतं तेव्हा गॅस बंद करून ते मिश्रण आपल्या केसांना तीस ते पंचेचाळीस मिनिटं लावून ठेवायचं आणि त्यानंतर शॅम्पूने धुवायचं. यामुळे केस मऊ आणि चमकदार तर होतात. अशा पद्धतीने तुम्ही दह्यांमध्ये अळशीचे जेल, अळशीची पावडर मिळून मिळून पण खाऊ शकता आणि हे त्याचा हेअर मास्क म्हणून पण डोक्याला वापरू शकता. तुम्ही हे नक्की करून बघा.